सोशल मीडियावर प्रत्येक दिवशी एक ना एक व्हिडिओ व्हायरल होत असतो. असाच एक व्हिडिओ गडचिरोलीतील अहेरी तालुक्यातील पंतीगाव येथील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे आणि तो सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे. या व्हिडिओत पुरुष व महिला आपल्या मृत पावलेल्या मुलांना खांद्यावर घेऊन सैरावैरा पळत आहेत. व्हिडिओमधील पुरुष रमेश वेलादी असे याचे नाव आहे व त्याचे दोन मुलं, एक बाजीराव रमेश वेलादी वय सहा वर्ष व दुसरा दुसरा दिनेश रमेश वेलांदी वय साडेतीन वर्ष असेही दोघांना खूप ताप होता. परंतु त्यांचे वडील रमेश वेलांदी याने आपल्या मुलांना डॉक्टरांकडे न नेता पुजारीकडे नेले. पुजारीने त्यांना खायला जडीबुटी दिली, परंतु जडीबुटीचा काही फरक न पडल्यास ताप वेगाने वाढत गेला व दोघांचाही अखेरीस मृत्यू झाला. त्यानंतर वेलांदी याने जिमलगट्टा येथील सरकारी दवाखान्यात भरती केले. डॉक्टरांनी तपासणी करून दोघांनाही मृत घोषित केले. जिमलगट्टा स्वास्थ्य केंद्रात रुग्णवाहिकेची सोय नसल्याने निराश होऊन आई वडिलांनी आपल्या मुलांचे प्रेत खांद्यावर घेऊन पंतीगावकडे वाट काढली.